नमस्कार मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं channel the foodie's life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा ब्लॉगला सुरुवात करूया. माझी दिवसाची सुरुवात इथे खूप छान झालेली आहे. तुमची पण दिवसाची सुरुवात खूप छान हो, पूर्ण दिवस तुम्हाला खूप छान जाऊ ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आता आजचा ब्लॉग मी थोडासा उशिरा स्टार्ट करते आहे आणि मी काही मागच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला म्हटली होती की मी कुठेतरी जाणार आहे. तर फायनली तर आम्ही सगळेजण जाणार आहोत. आम्ही रुचिकामुळे थोडंसं हे करत होतो, कारण की रुचिकाच्या क्लासमध्ये आणि कॉलेजमध्ये आता कसं ती बारावीला आहे, त्याच्यामुळे मग आमचं नाही हा नाही हा चालू होतं. पण आम्ही विचारून आलो, एवढे चार पाच दिवसामध्ये काही नाहीये, म्हणजे परीक्षा म्हणा किंवा प्रॅक्टिकल्स वगैरे आहे की काय, पण तसं काही नाही एवढे चार पाच दिवसात. त्याच्यामुळे मग आम्ही निर्णय घेतला जायचा. तर कुठे जाणार आहोत ते थोड्या वेळाने तुम्हाला सांगतेच मी. तर आता इथं माझी तयारी पूर्णपणे झालेली आहे. बॅग अर्धी भरून झालेली आहे, अर्धी भरायची राहिलेली आहे. आणि स्वयंपाकात इथे ना आता सकाळचं सगळं म्हणजे खाऊन वगैरे झालेलं आहे. तर आता नेण्यासाठी मी काय बनवणार आहे ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि इथं पोळ्या मी टाकून ठेवलेल्या आहेत. कसं आमचं आहे ना, ट्रेनने चाललो आहोत आम्ही, त्याच्यामुळे मग आणि रात्रीचं आहे ट्रेन, त्याच्यामुळे मग थोडंफार आहे ना जेवण मी बनवून घेणार आहे. जर ह्या कसं हे माझ्याबरोबर लहान मुलं पण आहे, त्याच्यामुळे त्यांना मग भूक वगैरे जर लागली तर आपलं बाहेरचं ते वेफर्स आणि ते खाणं म्हणजे ते तर खाणं होणारच आहे मुलांचं, आपण नाही म्हटलं तरी पण पण तरी पण मी भाजी पोळी ना असं करून घेणार आहे. तर आता मी इथं बनवणार आहे, म्हणजे पोळ्या करून ठेवल्या आहेत. आणि मेन म्हणजे मी इथं बनवणार आहे बटाटे, बटाट्याच्या काचऱ्या आपण म्हणतो त्या, म्हणजे कसं लहाने पण खातात आणि मोठे पण खातात, त्याच्यामुळे ते घेणार आहे. आणि मेन म्हणजे ठेचा घेणार आहे मी, पण ठेचा म्हणजे ना शेंगदाण्याचा आणि तो असा मिक्स घेणार आहे, कोणता ते मी तुमच्यावर शेअर करणारच आहे. रेसिपी मागे एकदा केलेली आहे मी ती रेसिपी शेअर, पण परत एकदा करते. आणि मला थोडंसं बोलायला त्रास होतोय माझ्या इथं आहे ना, ते काय म्हणतात आपलं आतमधून बघा असं ताप किंवा काही जर असलं तर आपल्या इथं म्हणजे उष्णता बाहेर निघते, निघत नाही किंवा निघते असं काहीतरी असतं, तर तिथं ओटांच्या इथं या साईडला येतं, तर तसं आलेलं आहे. मला एवढं बोलायला ना त्रास होतोय. मागे मध्ये आजारी होती त्याच्यामुळे ते फारच हे झाले आणि पाण्याचं प्रमाण पण कमी झालं, माझं प्रमाण कमी झाल्यामुळे ते आलेलं आहे. तर आता घरातलं माझं धुणं ते सगळं आवरून झालेलं आहे. तुमच्या बरोबर आहे ना मी ना कॅमेरा आहे ना <coughs> तुमच्या बरोबर मी शेअर करते.
तर आता इथे ना श्रीपाद आदित्य, तर तर हे बघा बऱ्यापैकी ना बॅग भरून झालेली आहे आणि इथं काही कपडे काढून ठेवलेले आहेत यांचे, माझे. अजून आता हे भरायचे आहे आणि थोडेफार ॲड पण होणार आहे याच्यामध्ये. असं आहे, हे झालेलं आहे. तर आता एक खाण्याची बॅग येणार, म्हणजे आपण मी आता जे बनवून घेणार आहे ती एक बॅग येणार, पाणी वगैरे असं येणार. आणि ट्रेननी का मुद्दा म्हणून चाललोय माहिती का, यांना पहिल्यांदा मी ट्रेनने घेऊन चालली. रुचिका गेलेली, म्हणजे रुचिकाला मी नेलं आहे आम्ही, तर ती लहान असताना नेलंय, पण तिला थोडंफार आठवतं आणि नेलेलं आहे आम्ही. ती लहान असताना दोनदा तीनदा नेलेलं आहे आणि तिने ट्रेनमध्ये बसलेली आहे. पण ह्या दोघांचं आहे ना पहिल्यांदा आहे, म्हणून आम्ही ट्रेनने चाललोय. थोडंफार मज्जा आणि त्यांना पण कळलं पाहिजे ना ट्रेनची मज्जा कशी असते ते, त्याच्यामुळे मग आम्ही ना ट्रेनने चाललोय. आणि असं झालेली आहे अर्धी पॅकिंग, अर्धी पॅकिंग आहे अजून. इथं बऱ्यापैकी ठेवलंय मी सामान काढून. तर आता इथे मी शेंगदाणे भाजायला ठेवलेले आहेत म्हणजे ठेशासाठी. आणि इकडे ना मस्त अशी बटाट्याची भाजी बघू शकता तुम्ही. कारण रुचिका म्हटली आई मी थोडीशी खाणार आहे आता इथे, तर मग म्हणून केली मी. आणि आता चार वाजलेत, म्हणजे मस्त दिसते. आणि भाजी थोडी शिजते ती अजून. भाजी ना खरं आहे ना तव्यावर जर केली ना अजून भारी लागते खरं, पण आता खूप प्रमाणात होती ती, म्हणून मग मी कढईतच केली ती. आणि आता मस्तपैकी ठेचा करून घेते. शेंगदाणे पण थोडेसेच घेतले, कारण ठेचा मला थोडासाच करायचा आहे, का आम्ही दोघं किंवा तिघंच खाणार आहे, हे दोघं तर नाहीच खाणार म्हणजे, त्याच्यामुळे मग काय थोडासाच बनवा बनवणार आहे मी. तर चला आता छानपैकी ना शेंगदाणे भाजून घेते. तर हे बघा मी शेंगदाणे ते भाजून घेतले. आता याची मी साल नाही काढणार आहे. आणि मिरची आणि लसूण आहे ना, म्हणजे तिन्ही पदार्थ घेणार आणि चालू बंद चालू बंद करणार आहे, खूप बारीक नाही करणार आणि खूप असं अख्खंही नाही ठेवणार आहे. तर हे बघा ह्या पद्धतीने ना मी मिक्सरमध्ये ना बारीक करून घेतलं आहे. म्हणजे ना मिक्सरचं भांडं म्हणजे आपण जेव्हा बारीक करतो ना तेव्हा आहे ना चालू बंद चालू बंद करायचं, म्हणजे खूप बारीक पण नाही होत आणि खूप जाड पण नाही राहत. आता इथे मी तेल आहे ना तापवायला ठेवलं आहे आणि आता डायरेक्ट आहे ना हा जो ठेचा बनवलेला आहे हा आपण याच्यामध्ये टाकूया. तर मीठ राहिलं होतं टाकायचं, मीठ टाकून घेतलं आहे मी आता. तर छानपैकी ना आता आहे ना ठेचा भाजून घ्यायचा हा. खरं आहे ना अशा पद्धतीने ठेचा जर केला ना म्हणजे प्रवासात खराब पण नाही होत आणि छान राहतो पण. माझ्या मते ना पाच सहा दिवस तर आरामशीर राहील ठेचा.
आणि चवीला पण आहे ना खरंच खूप भारी लागतो. तर छानपैकी ना भाजून देते. जास्त वेळ आहे ना तव्यावर नाही ठेवायचा, नाही तर शेंगदाणे ना कडक होतील. त्याच्यावर छान भाजून घेते आणि लगेच काढून घेते प्लेटमध्ये.
तर बघू शकता खूप छान असा ठेचा झालेला आहे.
आता मी इथे चालली आहे, यांना आहे ना जॅकेट घ्यायची राहिलेले, म्हणजे थंडीची ते हुडी वगैरे असं बघूया काय येते. आणि मेन म्हणजे ना यांचा आता परवा बर्थडे, तर मी गिफ्ट आहे ना घेतलेले आहेत, पण आता मी जाणार आहे म्हणून मग ते ना ऑर्डर केलेलं आहे मी, पण त्यांना आता मेसेज करून सांगितलं की म्हणजे मी ना त्यांचं गिफ्ट आहे ना कस्टमाइज करून घेतलेलं आहे. तर त्याच्यामुळं मग आता आहे ना त्यांना सांगितलं की ना शनिवार रविवार नंतरच पाठवा, पण आता काहीतरी म्हटलं घ्यावं, कारण की मग काहीच नसणार ना बर्थडे असं द्यायला. त्याच्यामुळे मग आता त्यांच्यासाठी ना शर्ट किंवा टी शर्ट असं घेते मी. आणि जे मेन गिफ्ट आहे ना ते ना मग नंतर ना आता मी जेव्हा येईल ना तेव्हा तुमच्याबरोबर शेअर नक्कीच करेल मी काय घेतलंय ते. म्हणजे तुम्हाला पण आहे ना तुमच्या हजबंडला द्यायला पण उपयोगी येईल, किंवा दुसरं म्हणजे भावाला, म्हणजे कोणाला पण उपयोगी येईल खरं ते द्यायला, असं गिफ्ट घेतलेलं आहे मी, ते नक्की तुमच्याबरोबर शेअर करेल मी. पण आता म्हटलंय ना अजून वेळ आहे, म्हणजे दोन तास तरी आहे माझ्याकडे. तर मग यांचं होडी म्हणजे जॅकेट वगैरे घेऊन येते आणि ते पण घेऊन येते पटकनी, त्यांचं बर्थडे गिफ्ट असं. तर चला,
तर आता मी यांच्यासाठी ना टी शर्ट घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर ह्या दोघांसाठी मी ना जॅकेट पण घेतलेले आहे. तर ते आता पुढे मी तुम्हाला शेअर करते कोणते जॅकेट घेतले आहे दोघांसाठी.
आलो घरी, खूप घाई झाली, पटापटा आवरलंय. इथे ना काय इथं टिफिन पण पॅक करून घेतला, सगळं काही चेक करतेय मी. आणि कुठे जाणार आहे ते सांगते मी, थांबा चला. ठीक आहे, बॅग व्यवस्थित इकडे हॉलमध्ये नाही बेटा. तर आता आम्ही चाललेलो आहोत बालाजीला. तर मस्तपैकी बालाजी महाराजांचं दर्शन घ्यायचं आणि त्याच्यानंतर कोल्हापूरचं देवीचं दर्शन घ्यायचं असं ठरवलेलं आहे. आणि दरवेळेस ना म्हणजे कधी पण आम्हाला जर वेळ भेटला ना यांच्या वाढदिवसाच्या दिवशी बालाजीचं दर्शन आम्ही घेत असतो. रुचिका एकदा लहान होती तेव्हा पण आम्ही तसंच केलं होतं. ते दरवर्षी जातातच बालाजीला, पण आता कसं ह्यावेळेस म्हटलं त्यांना वेळ होता, आम्हाला पण वेळ होता, म्हणून म्हटलं मग हे म्हटलं एकदम त्यांच्या मनात आलं की आपण आहे ना ह्यावेळेस बड्डेच्या दिवशी बालाजीचं दर्शन घेऊया. मग सगळी अशी तयारी झाली, दर्शनाचं पण भेटलं.
त्याच्यामुळे यांचा वाढदिवस एकवीस तारखेला आहे. तर एकवीस तारखेला आमचं छानपैकी असं दर्शन आहे बालाजींचं. तर बघूया आता काय काय तिथे गेल्यानंतर कितपर्यंत शूट वगैरे होतंय, काय होतंय ते सगळं काही तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. तर याच्या पुढचे पण येणारे व्हिडिओ नक्की बघा आणि आजचा पण हा व्हिडिओ अजून बघाच, म्हणजे स्किप करू नका. तर छानपैकी रुचिका माझी ॲक्टिंग करते. तर बालाजींचं दर्शन होणार आहे आणि तुमच्यावर पण बाकीचं काही ते शेअर करणार आहे. तर खूप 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 एक्साइटमेंट आहे.
सेलिब्रेशन.
सेलिब्रेशन नाही, सेलिब्रेशन हा बड्डेचं सेलिब्रेशन तर आहेच. तर असं आहे, छानपैकी ठरवलंय, म्हटलं तुमच्याबरोबर पण शेअर करावं. आम्ही जाणार आहोत बालाजीला, सगळं काही तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला आता आहे ना, इथे आमची ना दहाची ट्रेन आहे आणि इथं आठ वाजलेत, जाता करता आम्हाला एक तास होईलच. तर चला आता ट्रेन कशी आहे काय आहे ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर चला चला आम्ही चाललो आहोत आता. सगळं काय करतोय श्रीपाद? हां, तो लाईट बंद कर, किचन आणि बेडरूमचा राहून दे, एक म्हणजे किचन आणि हॉलचा राहून दे. चला आता आम्ही निघतो. आता इथे वाजलेले आहेत आठ. हां ते दे माझ्याकडे, जेवणाची बॅग आहे ती. चला आता निघतो आणि मग तिथे गेल्यानंतर, ट्रेनच्या तिथे गेल्यानंतर मग बोलते कशी आहे ट्रेन ते पण दाखवते. तर आता आम्ही ट्रेनवर थांबलेलो आहोत. हा श्रीपाद, आमची ट्रेन आहे ना दहा मिनिटं उशिरा. हा हा स्टेशनवरच ना, रेल्वे स्टेशनवर. तर आहे ना दहा मिनिटं उशिरा आहे आमची, त्याच्यात थांबलोय आम्ही.
चढ चढ, इथं पाय ठेव, इथं पाय ठेव, इथं इथं पाय ठेव. चढ.
भारी वाटतंय का?
थांब जरा, थांब, वेड्यासारखं नको करू, सरक. एवढं
काय मी तुझ्याकडे
थांब जरा, गार आहे खूप पाणी.
तर आता इथं आमचं जेवण झालं सगळ्यांचं आणि सगळेजण झोपलेत आता. आणि ट्रेन आहे ना खरंच अर्धा पाऊण तास उशीर झाला, त्याच्यामुळे मग दोघं जण म्हणजे एन्जॉय पण केला ट्रेनचा रेल्वे स्टेशनवर. म्हणजे तोपर्यंत ट्रेन येत होती तोपर्यंत. आणि आता थकले तर सर्वात मस्त झोपले. आदित्य थोडा थोडा जागी, अजिबात झोपले, बाबा मम्मा झोपून गेले जागी. हाय कर बेटा. आदित्य जागी माझ्यासारखा. आता मला कधी झोप येते माहिती नाही. आता हा ब्लॉग आहे ना मला एडिट करायचा आहे, कारण की उद्या सकाळी लवकर गेला पाहिजे तुमच्यासाठी, कारण की उद्या आम्ही पोचणार आहोत इंदूरपर्यंत. त्याच्यामुळे आता अर्धा एडिट करत होती मी, म्हटलं याच्यापुढे काही सांगितलंच नाही काय झालं, सगळे झोपले. आजचा हा व्हिडिओ एंड करते. कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि आता याच्या पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला उद्या सकाळी तुम्हाला म्हणजे याच्या पुढच्या ब्लॉगमध्ये याच्या पुढचं सगळं जे म्हणजे जर्नी याच्या पुढे त्याच्या आवाज किती येते ते माहिती नाही मला, बोलते. तर चला मग भेटूया पुन्हा छान छान व्हिडिओ. तर चला बाय आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.